D N A News Nashik. शोध सत्याचा.
दोन हजार सोळामध्ये पाकिस्तानानं भारतावर काश्मीरमध्ये उरी आणि दोन हजार एकोणावीसमध्ये पुलवामा या ठिकाणी भ्याड अतिरेकी हल्ले घडवून आणले होते. यानंतर भारताच्या सिने वर्कर्स असोसिएशननं पाकिस्तानी कलावंतांना भारतात बंदी घातली होती. मात्र या बंदीला न जुमानता लेजंड ऑफ मौला जट हा चित्रपट भारतात लवकरच प्रदर्शित करण्यात येणार आहे. या चित्रपटामध्ये पाकिस्तानी अभिनेता फवाद खान हा प्रमुख भूमिकेत असून पाकिस्तानी कलावंत असलेला हा चित्रपट भारतामध्ये प्रदर्शित न होऊ देण्याचा निर्धार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं घेण्यात आलाय. याबाबत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत हा चित्रपट प्रदर्शित होऊ न देण्याचा इशारा दिला होता. यानंतर नाशिक रोड या ठिकाणी रेजिमेंटल मल्टिप्लेक्स थिएटर या ठिकाणी पाकिस्तानी अभिनेत्याचं आणि चित्रपटाचे पोस्टर्स महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं जाळण्यात आले आणि निषेध व्यक्त करण्यात आला.
पाकिस्तानी अभिनेता फवाद आलम याचा चित्रपट लेजंड ऑफ मौला जट हा लवकरच भारतामध्ये प्रदर्शित होणार आहे. पण आमचं मल्टिप्लेक्सला एवढं सांगणं आहे, तुम्ही हा प्र चित्रपट प्रदर्शित करूनच दाखवा फक्त. गाठ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी आहे. यांना लाज वाटली पाहिजे की दोन हजार सोळामध्ये उरीमध्ये हल्ला झाला होता, अतिरेकी हल्ला झाला होता. एकोणावीसमध्ये पुलवामा इथे अतिरेकी हल्ला झाला होता आणि त्याच्यानंतर ऑल इंडिया सिने वर्कर्सनी हा या कलावंतांना भारतामध्ये काम करण्यास बंदी घातली होती आणि ती बंदी झुगारून आज तरी चित्रपट प्रदर्शित होत आहे. एकही काच शिल्लक राहणार नाही जर हा चित्रपट महाराष्ट्र न नव म्हणजे जर महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये प्रदर्शित झाला तर. आणि यांना मराठी <clears throat> चित्रपटांना स्क्रीन टाईम देण्यास यांना जीवावर येतं आणि हे पाकिस्तानचे चित्रपट, पाकिस्तान अस कलावंत असलेले चित्रपट हे इथं प्रदर्शित करताय आणि आम्ही त्यांचा निषेध करतो आणि चित्रपट प्रश प्रदर्शित होऊ देणार नाही.
ब्युरो रिपोर्ट, नाशिक वार्ता न्यूज, नाशिक.
हा धमकीवाजा इशारा आहे. जय हिंद.
दरम्यान हा चित्रपट देशामध्ये आणि महाराष्ट्रात प्रदर्शित होऊ न देण्याचा आणि मोठ्या प्रमाणावर खळखट्याक आंदोलन करण्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने नाशिकमधील सर्व मल्टिप्लेक्सला इशारा दिलाय. तसेच पाकिस्तानी कलावंतांचे चित्रपट महाराष्ट्रात कसे प्रदर्शित करतात ते बघतोच असा फलक देखील या ठिकाणी झळकविण्यात आलाय. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.